महाशिवरात्री आहे म्हणजेच पंधरा फेब्रुवारी रोजी आणि या महाशिवरात्री निमित्त संपूर्ण राज्यभर ठिकठिकाणी जे शिव टेम्पल असतात तिथे मोठ्या प्रमाणामध्ये भाविकांची गर्दी असते. अशाच ठाण्यातील कोपिनेश्वर मंदिर जे सध्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये ठाण्यामध्ये प्रसिद्ध आहे आणि प्राचीन देखील आहे, तर त्याच मंदिरामध्ये आपण सध्या आहोत आणि येथील ट्रस्टींकडून आपण जाणून घेणार आहोत की एकंदरीतच महाशिवरात्री निमित्त त्यांनी कोणतं विशेष नियोजन केलेलं आहे, कोपिनेश्वर मंदिराचा इतिहास काय आहे, त्यांच्यावरूनच जाणून घेऊया. सर, सगळ्यात आधी तुमचं खूप खूप स्वागत आमच्या NavaRashtraमध्ये. उद्या महाशिवरात्र आहे आणि महाशिवरात्री निमित्त कोपिनेश्वर मंदिर जे आहे ठाण्यातील ते एक मार्केट प्लेस मध्ये आहे, गर्दी मोठ्या प्रमाणामध्ये होते, तर कशा प्रकारे नियोजन केलंय?
सर्वप्रथम महाशिवरात्रीच्या सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा. यंदाच्या या दोन हजार सव्वीसच्या महाशिवरात्रीनिमित्त कोपिनेश्वर मंदिर, कोपिनेश्वर टेम्पल कमिटी ट्रस्ट च्या वतीने सर्वप्रथम मी रवींद्र उतेकर, सेक्रेटरी या नात्याने सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. तसेच यंदाच्या वर्षी लोकांना अत्यंतपणे सुलभरित्या व अत्यंत चांगल्या रीतीने दर्शन व्हावं या हिशोबाने आम्ही सगळी व्यवस्था करण्याच्या प्रयत्नात आहोत आणि त्याप्रमाणे झाली आहे असं आम्हाला खात्री आहे. तर त्या अनुषंगाने ठाणे शहराचं ग्रामदैवत आपण जे म्हणतो आणि ठाणे शहराचं हे प्राचीन असं हे मंदिर आणि ठाणे शहराचं जे भूषण आहे कोपिनेश्वर मंदिर, तेथे श्रावण महिना, दिवाळी आणि आजचा महाशिवरात्रीच्या निमित्ताने लाखो भाविक इथे येत असतात आणि त्यांना व्यवस्थित व चांगल्या रीतीने दर्शन मिळावं या हिशोबाने आम्ही व्यवस्था केलेली आहे. कोपिनेश्वर मंदिराच्या आवारामध्ये शिरत असताना गेट नंबर वन आहे, गेट नंबर एक या इथून एंट्री झाल्यानंतर डावीकडे स्त्रियांची लाईन आत सुरुवात होईल, उजवीकडे पुरुषांसाठी एंट्री आहे व तसेच गेट नंबर दोन जे आहे, गेट नंबर दोन म्हणजे महा केळे गल्ली किंवा मार्केटमधलं जे फळवाल्यांच्या तिथून जे एंट्री आहे तिथून वृद्ध व्यक्ती तसेच गरोदर व्यक्ती किंवा यांच्याबरोबर असलेले लहान मुलं आणि सिनियर सिटीजन्स यांना तिकडून एंट्री देण्यात येईल. आणि तिसरं गेट नंबर आहे ते तिकडून दर्शन झाल्यानंतर सर्वांना तिकडून बाहेर पडण्यात येईल. अशा रीतीने सुलभरित्या अरेंजमेंट सगळी व्यवस्था आपण करतोय आणि करत आलेली आहे. तसेच लोकांची, भाविकांची पादत्राणे ठेवण्याकरता सुद्धा स्त्रियांसाठी व पुरुषांसाठी सेपरेट स्टँड केलेले आहेत आणि तिथेच आपले पादत्राणे काढावी आणि दर्शन करून आपण आपापली पादत्राणे घेऊन बाहेर पडावी ही आपल्याला नम्र विनंती आहे. याचं कारण असं आहे की गेले कित्येक वर्षाचा अनुभव असा आहे की हजारोच्या संख्येने पादत्राणे रस्त्यावरती आणि मंदिराच्या आवारात पडलेली असतात, तिथे अत्यंत खराब असं दिसतं नंतर. आणि त्यामुळे हे मी सगळ्यांना अपील करतो की कृपया आपापल्या पादत्राण्यांची काळजी घेऊन आपण ते घेऊन जावी किंवा न घालता यावे आणि दर्शन करून निघून जावं. तसेच यंदाच्या वर्षी <clears throat> आम्ही भाविकांना किंवा विशेष साधारण व्यक्ती किंवा आम्ही व्ही आय पी किंवा जे कोणी व्यक्ती येतात त्यांना आम्ही एक अपील करू इच्छितो की आजच्या या दिवशी कृपा करून कुठल्याही प्रकारे अभिषेक अथवा पूजा करायचा आग्रह न धरला तर अतिउत्तम होईल असं मला वाटतं. कारण की होतं असं की व्ही आय पी आणि इतर मंडळींना, मोठ्या मंडळींना दर्शन देत असताना बाहेरील लोकांना दर्शनाचा त्रास होतो आणि मग ते लोक बाहेरून बोंबाबोंब करू लागतात. आणि अशा प्रकारे कुठलीही कुठल्याही भाविकाला किंवा कुठल्याही व्ही आय पी माणसाला किंवा योग्य त्या माणसाला अव्यवस्था आहे असं न दिसता चांगल्या प्रकारे दर्शन मिळावं आणि या अनुषंगाने फक्त येणाऱ्या सर्व भाविकांनी, मग तो लहान असो, मोठा असो, व्ही आय पी असो, कोणी असो, फक्त दर्शन करावं आणि निघून जावं, ही माझी सर्वांना त्या कोपिनेश्वर टेम्पल कमिटी ट्रस्टच्या वतीने आग्रहाची विनंती राहील की जेणेकरून हा उत्सव सुलभतेने आणि चांगल्या रीतीने आणि यशस्वीरित्या पार पडण्यास त्याची मदत होईल. तसेच कोपिनेश्वर मंदिराचा हा जो शिवरात्रीचा जो महाशिवरात्र उत्सव असतो, या उत्सवाची सांगता जी असते किंवा जी असते ती आपली महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी कोपिनेश्वर महाराजांची किंवा महादेवांची पालखी होते आणि पालखीचा सोहळा होतो आणि त्याच्यानंतर हा उत्सव समाप्त होतो. परंतु असे निदर्शनास येते की पालखीच्या वेळी फारच कमी लोक असतात. तरी पुन्हा एकदा माझी सगळ्यांना नम्र विनंती राहील की कृपा करून पालखीचा सोहळा सुद्धा हा एक चांगला आणि उत्साहजनक असतो. आपण सुद्धा या पालखी सोहळ्यात सहभागी होऊ शकता. दुसऱ्या दिवशी सायंकाळी सातच्या दरम्यान कोपिनेश्वर मंदिरातून पालखी निघते, ती जांभी नाका, टेंभी नाका आणि कलेक्टर ऑफिसच्या इथून अशी मार्केटमधून परत इकडे येते. इथे सर्व देवदेवतांची आरती होते आणि कोपिनेश्वर मंदिरामध्ये या महाशिवरात्रीच्या उत्सवाचा उत्सवाचा सोहळा सांगता पार पडतो. तरी कृपयाने भाविकांनी या दोन्ही उत्सवामध्ये, दोन्ही महाशिवरात्र उत्सव तसेच ही जी मिरवणूक निघते, पालखी निघते, या पालखी सोहळ्यात सहभागी होऊन यशस्वीरित्या सहभागी सहभाग देऊन यशस्वीरित्या पार पडण्यास मदत करावी ही सर्व भाविकांना नम्र विनंती. धन्यवाद.
कोपिनेश्वर मंदिर हे बरंच प्राचीन आहे, प्रसिद्ध देखील आहे.
हो,
नेमकं त्याचा इतिहास काय, थोडक्यात काय?
कोपिनेश्वर मंदिर या मंदिराला, ठाणे शहराच्या मंदिराला जवळजवळ सातशे ते साडेसातशे वर्षाचा इतिहास आहे. पूर्णपणे पेशवेकालीन असल्यापासून हे मंदिर इथे अस्तित्वात आहे. तसेच या मंदिराचे जे पुजारी आहेत, गाडे कुटुंबीय जे आहेत, जे त्यांचे तिन्ही बंधू या मंदिराचं पुजारीचं जे सगळं सांभाळतात, त्यांची पाचवी पिढी ही आता या देव देवदेवतांची पुजारी म्हणून काळजी घेत आहे. आणि हे खरोखरच कौतुकास्पद आहे की त्यांच्या आज एवढ्या पिढी जात या देवाची सेवा त्यांच्या हातून इथे घडत आहे. आणि त्या अनुषंगाने प्राचीन देवदेवतांची सगळी मंदिरं पण या याच्यात आहेत. कालिका मातेचं मंदिर पण आमचं जवळजवळ दोनशे अडीचशे वर्ष जुनं आहे. तसेच या कोपिनेश्वर टेम्पल कमिटी ट्रस्टचे ठाणे शहरातील जेलच्या इथलं जे शनी मारुती मंदिर आहे, हे सुद्धा जवळजवळ साडेचारशे ते पाचशे वर्ष जुनं असं हे जे मंदिर आहे, हे सुद्धा हे कोपिनेश्वर मंदिराच्या अंतर्गत येतं. आज शनिवार महाप्रदोष, शनी प्रदोष असल्यामुळे तिकडे सुद्धा भाविकांची भयंकर गर्दी आज तिथे उसळलेली आहे शनी प्रदोष असल्यामुळे. आणि अशा प्रकारे या मंदिराला भरपूर असा प्राचीन इतिहास आहे. संपूर्ण वेगवेगळ्या देवदेवतांची मंदिरं इथे आहेत आणि या इथे गाभाऱ्यामध्ये किंवा या मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर सर्व देवतांची मंदिरं घेऊन आनंदाने भाविक इकडनं दर्शन करून निघून जातात.
हम्म, आता जर पाहिलं तर कोपिनेश्वर मंदिराचं उद्या महाशिवरात्रीचं आता विशेष महत्व आहे, तर गाभाऱ्याची कशी आरास केली जाणार आहे, कसं त्याचं एकंदरीत नियोजन असणार
<clears throat> संपूर्ण मन-, <clears throat> मंदिर जे आहे कोपिनेश्वर मंदिर, त्याचा गाभारा तसेच आतलं सजा पिंडीच्या इथली संपूर्ण फुलांची सज सजावट <clears throat> करण्यात येणार आहे. फुलांची वाडी भरतो आपण, त्याप्रमाणे म-, संपूर्ण मंदिराला फुलांच्या वाडीनी सजावट करण्यात येणार आहे. आणि हे महेश पाटेकर म्हणून एक गृहस्थ आहेत, त्यांच्यातर्फे ही वाडी इथे भरण्यात आलेली आहे. त्यांनी या कार्यक्रमाला आम्हाला उत्स्फूर्तपणे सहभाग दिला, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो.
आणि सुरक्षेच्या दृष्टीने किंवा कोणताही अनुचित प्रकार घडू नये.
सुरक्षेच्या दृष्टीने आमची प्रायव्हेट सिक्युरिटी आहे, तिथे जवळजवळ चाळीस पन्नास ॲडिशनल सुरक्षा रक्षक आम्ही तैनात केलेले आहेत. प्लस पोलिसांचा जवळजवळ साठ ते सत्तर लोकांचा बंदोबस्त या इथे संपूर्णपणे अख्खा दिवस सकाळी चार वाजल्यापासून इथे त्यांचा ठाणे नगर पोलीस स्टेशनचा आम्हाला सहकार्य आहे. आणि इथल्या दे-, साहेबांनी आम्हाला, अ, पत्रव्यवहार केल्यानंतर त्यांनी इथे पाठबळ त्यांचा दे-, देणार आहेत ते आणि संपूर्ण दिवसाची सुरक्षिततेची व्यवस्था आम्ही इथे केलेली आहे की जेणेकरून भाविकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये, अडीअडचणीला कोण आजारी झालं काय झालं तरी सर्व प्रकारची मेडिकल व्यवस्था सात ते आठ डॉक्टर सुद्धा इथे तैनात केलेले आहेत. फर्स्ट एडची सुद्धा व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे आणि त्याप्रमाणे सर्वतोप्रकारे काळजी घेऊन आम्ही सर्व ध-, भाविकांना एक सुलभतेने आणि चांगल्या प्रकारे दर्शन घेण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.